आपण आलेलो आहोत बालरंग मंदिर येथे आणि येथे चित्रप्रदर्शन आहे. सर, काय सांगाल एकंदरीत या प्रदर्शनाबाबत? सर्वप्रथम तुमचं नाव काय आणि काय सांगाल?
माझं नाव अमित पापळ. मी गेले 3-4 वर्ष इथं प्रदर्शन करतो. आता हे तिसऱ्या वर्षातलं पाचवं प्रदर्शन आहे.
अच्छा.
तर दरवर्षी हे जे व्यक्त घडत असतं महाराष्ट्रात, त्या चित्राच्या माध्यमातून व्यक्त होत असतो मी.
अच्छा सर, एकंदरीत या आता हे व्यंगचित्र काढलेले एकूण एकूण किती आहेत सर हे चित्र काढलेले, काही अंदाज?
आत्ता ह्यावेळी साधारण 200 चित्र लावलेली आहेत आत्ता.
अच्छा.
हां, आणि आता महाराष्ट्रात जे रोज घडतंय तर त्यावर आता सध्या बीडला जे हत्याकांड झालं त्यावर सिरीजच एक आम्ही केलेली.
बर. अच्छा सर, एकंदरीत आता EVM ने केलेलं काम आणि सत्ताधारी म्हणे आम्हीच, हे जे आता तुम्हाला हे व्यंगचित्र दिसतंय सर, नेमकं या व्यंगचित्रामधून आता काय साध्य करताय?
काय आहे, सत्ता जरी बहुमतात आली आहे महाराष्ट्रात तरी सामान्य माणसांमध्ये खतखत आहे की खरं आहे का, हा निकाल खरा आहे का? तर मला तर नाही वाटत सामान्य माणूस म्हणून नाही, निकाल हा नव्हता किंवा वातावरण वेगळं होतं पण निकाल अगदीच वेगळा दाखवतोय. म्हणून आम्हाला असं वाटतं की EVMनी केलेलं काम आहे हे.
तरी सर, बीडचं प्रकरण सध्या महाराष्ट्रभर नाही तर जगभरामध्ये गाजलेलं आहे, त्या बाबतीत आपले काही व्यंगचित्र आहेत सर?
आता 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्रात इतकं पाशवी हत्याकांड झालं, महाराष्ट्रात असं कधी घडलं नाही आणि एवढं होऊनही अजून त्या खऱ्या आरोपींना काही हे नाही होते, न्याय नाही मिळत आहे, किती वाईट अवस्था. तर ते दाखवायचा मी यातनं प्रयत्न केलाय. त्यांच्या मागं खरं कोण आहे काय आहे, ते दिसतंय असं.
आणि सर, महत्वाचं म्हणजे आता हे एकंदरीत गृहमंत्री दिसत आहेत इथं देवेंद्र फडणवीस, तर नक्की यांचा रोल काय वाटतो सर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये?
आता ते बघा ना, गेले कित्येक महिने किंवा काय काय रोज हत्याकांडन किती काय काय घडतंय. आमचं पुणंच घ्या, एकेकाळी विद्येचं माहेरघर होतं पण आता ते गुन्हेगारीचं माहेरघर ओळखायला लागलंय. तर त्यामुळं हे गृहमंत्री म्हणून अपयशी असं वाटतं, ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा. बरं, एकंदरीत सर काय सांगाल की पुणेकरांना की या प्रदर्शनाबाबत?
ही चित्र जी केली आहेत हे एक सामान्य नागरिक म्हणून केली आहे, कारण मी काय प्रोफेशनल आर्टिस्ट नाही किंवा माझं यातलं शिक्षणसुद्धा नाही. मी एक सामान्य नागरिक म्हणून व्यक्त व्हायचा प्रयत्न केला आहे जे मला येतं त्यातनं. तर त्यांनी पण सगळ्या जनतेने हे बघायला यावं आणि बघावं, खतखत व्यक्त करावी आपली.
नक्कीच हे व्यंग प्रदर्शन ज्यावेळेस तुम्ही येते वेळेस तुमचा राजकारणाचा चष्मा अगदी बाहेर काढून यावा असंही सरांनी याआधी आम्हाला सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.